Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
नमस्कार, Lokkalyanarth news चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. नेत्यांचे बोल, माझी लोकसभा माझी जबाबदारी या कार्यक्रमात आज आपल्याच्या भेटीला भारतीय जनता पक्षाच्या ज्योतिताई जयवंत भातलवंडे आपल्या सोबत आहे.
जय
ताई, सहर्ष स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपली काय जबाबदारी असणार आहे?
नमस्कार, मी ज्योती जयंत भातलवंडे, जनता पार्टी शहर अध्यक्ष, माजी अध्य अध्यक्ष सुजित सिंह ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी आज पंचवीस वर्ष भारतीय जनता पार्टीचे काम करत आहे. महिलांसाठी होता होईल तेवढं मोदीजींनी दिलेल्या जबाबदाऱ्या, मोदीजींनी दिलेले जे त्यांचे लाभ दिलेले आहेत ते सगळ्या खेड्यापाड्यात ह्याच्यापर्यंत पोहोचवायचं काम आणि ही जिम्मेदारी माझ्यावर दिलेली आहे.
आज महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार अर्चनाताई पाटील आहेत. महिला उमेदवार म्हणून आपण त्यांच्याकडे कसं पाहता?
अर्चनाताई पाटील म्हणलं तर त्यांच्याविषयी बोलणं शब्द कमी पडतील इतकं त्या नेतृत्व त्यांचं खूप सुंदर आहे. त्यांनी हिरकणी महोत्सव म्हणून किंवा लेडीज क्लब आहे त्यांचा मोठा, बचत गटाच्या अनुषंगाने प्रत्येक महिलांच्या हाताला काम त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांनी केलेलं जे उत्पादन आहे त्याच्यासाठी सुद्धा बाजारपेठ निर्माण करून देण्याचा सुद्धा त्यांनी एक विडा उचललेला आहे. महिलांसाठीचे नेतृत्व म्हणा, एक खंबीर नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघ बघायला माझी खूप म्हणजे सगळ्या महिलांची इच्छा आहे की त्यांनीच विजयी होणार आणि त्यांचाच विजय होणार आहे अशी मला निश्चित गॅरंटी आहे.
भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महिलांसाठी बऱ्याचशा योजना आणल्या. त्या योजना तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी झालात?
शंभर टक्के झाले. आणि तुम्हाला सांगते, मोदीजींनी आज महिलांसाठी सन्मान म्हणलं तर मोदीजी साहेबांसारखं नेतृत्व नाही आहे. त्यांनी आज शौचालयासारखं मोठं काम केलेलं आहे. महिलांसाठी एक एस टीमध्ये सुद्धा अर्ध तिकीट केल्यामुळं महिला प्रत्येक ठिकाणी स्वतः जाऊ शकतात. महिलांसाठी एक घर स्वतःचं त्यांनी निर्माण करून दिलेलं आहे. अजून महिला गर्भवती नियो योजना आहेत, अशा बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत किंवा आयुष्यमान भारत अशासारख्या योजना आहेत त्या मोदीजींनी प्रत्येक म्हणजे महिलांसाठी पण केल्यात आणि त्यातल्या त्या ज्या गरीब महिला आहेत त्यांच्यासाठी पण त्यांनी खूप काही केलेलं आहे.
ताई, शेवटचा प्रश्न आपल्यासाठी, जर तुम्हाला भारतीय जनता पक्षाच्या शहराध्यक्ष म्हणून तुम्ही विरोधकांना कोणतं आव्हान करता?
विरोधकांना मी एवढंच म्हणेन की विश्वनेता म्हणून आणि भारताला पुढं जर हे करायचं असेल तर मोदीजीशिवाय पर्याय नाही आहे. आज आपण पाहतो की मोदीजींनी समृद्ध महामार्ग म्हणा, भारताला आज एक नंबरला रा राष्ट्र जगामध्ये एक नंबरला भारत न्यायचं त्यांचं एक स्वप्न आहे. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत आणि आम्हाला विरोधकाला कोणाला काहीही म्हणायचं नाही. आम्ही आमचं काम समोर ठेवून आम्ही करत होतो आणि आम्ही मोदीजींना पंतप्रधान म्हणून बघतो.
धन्यवाद.
नमस्कार.